नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आज सोमवार आहे, साप्ताहिक राशी भविष्याचा वार आहे. तेव्हा श्री स्वामी समर्थांचं नाव घेऊन साप्ताहिक राशी भविष्य कथन करायला सुरुवात करतो. मेष रास. चंद्राचं परिभ्रमण मेष, वृषभ आणि मिथुन म्हणजे एक, दोन आणि तीन या स्थानातून असल्या कारणामुळे मेष राशीच्या माणसांना सोमवार हा शारीरिकदृष्ट्या उत्तम जाईल. शरीर प्रकृती चांगली राहील, त्यामुळे मानसिक उल्हास राहील, प्रवास घडेल. मात्र आठवड्याच्या मध्यावरती थोडाफार व्यय होण्याची शक्यता आहे. पैसा चैनीत किंवा प्रवासात किंवा स्वतःच्या आनंदासाठी खर्च होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट चांगला आहे. छोटेसे प्रवास घडतील, आप्त इष्ट मित्रांच्या भेटी होतील, त्यामुळे एकंदरीत आठवडा आनंदाचा जाईल. वृषभ रास. वृषभ राशीला सोमवार आणि मंगळवारचा थोडासा वेळ हा पैशाच्या दृष्टीने वाईट आहे. आकस्मिक खर्च उभे राहतील, उधार उसनवार कर्ज करावं लागेल कदाचित, आणि त्यामुळे मानसिक परिस्थिती ही थोडी वाईट असेल. मात्र त्यानंतर आठवड्याच्या शेवटपर्यंत दिवस चांगले आहेत. शरीर प्रकृती चांगली राहील, पैशाचे कामं असतील तर ती होतील, कुठून पैसे अडकलेले असतील तर ते येतील. एकंदरीत पहिला दीड दिवस म्हणजे सोमवार आणि मंगळवारचा अर्धा दिवस सोडल्यास बाकीचा काळ हा उत्तम आहे. मिथुन रास. सोमवार आणि मंगळवारचा अर्धा दिवस हा तुम्ही म्हणाल ते होईल. तुमची सगळ्या इच्छा, तुमची सगळी काही अडकलेली कामं, येणारे पैसे वगैरे वगैरे सगळे येतील, सगळं वसूल होऊ शकतं. पण त्यानंतर ते आलेले पैसे हे सांभाळले पाहिजेत आणि त्यासाठी तुम्हाला पुढचे तीन दिवस हे फार जपून राहावं लागणार आहे. आकस्मिक खर्च येतील, काही वस्तू गहाळ होतील, काही चोरी वगैरे होईल. कुणालाही पैसे उधार देऊ नका, तुम्हाला ते परत मिळणार नाही. आठवड्याचा शेवट चांगला असेल. आठवड्याच्या शेवटी हे शारीरिक स्थिती एकंदरीतच मजेशीर असेल आणि वेळ हा आनंदात जाईल. मित्रांच्या सहवासामध्ये वेळ घालवाल. कर्क रास. नोकरी उद्योगधंद्यामध्ये नवीन जबाबदारी टाकली जाईल. उद्योगधंद्याचा विकास करण्याच्या दृष्टीने कल्पना सुचतील. नोकरीमध्ये जबाबदारी चांगल्या रीतीने पार पाडल्यामुळे शाबासकी मिळेल.
आणि त्यामुळे एखादं इन्क्रिमेंट जर राहिलं असेल तर ते मिळण्याची शक्यता आहे. धंदा जर असेल, स्वतःचा व्यवसाय, तर त्यातून अर्थार्जन हे चांगलं होईल. आठवड्याच्या शेवटी मात्र मुलाबाळांसाठी, कुटुंबासाठी, करमणुकीसाठी खर्च करावा लागेल. सिंहरास. सिंहराशीला आठवड्याच्या सुरुवातीला छोटेसे प्रवास होण्याची शक्यता आहे किंवा प्रवासाचे बेत बनतील. भाग्योदयकारक घटना घडतील. भविष्यातल्या आपल्याला काही सूचना त्या तुम्हाला मिळू शकतात प्रगतीसंबंधी. एकंदरीत हा आठवडा सिंहराशीच्या व्यक्तींना फारच छान आहे. नोकरी धंद्यामध्ये बरकत येईल. नोकरीमध्ये वरिष्ठांची शाबासकी मिळेल. नवीन जबाबदाऱ्या पार पाडल्या जातील आणि त्यातून उत्तम अर्थार्जन होईल. एकंदरीत हा काळ आनंदाचा जाईल. कन्या रास. सोमवार आणि मंगळवारचा अर्धा दिवस हा शरीर प्रकृतीच्या दृष्टीने हा वाईट असेल. सांभाळून राहा. थोडाफार रोगांचा वगैरे काही त्रास होण्याची शक्यता आहे. ऋतुबदल घडलेला आहे, त्यामुळे तत्सम आजार होतील. मंगळवारचा उर्वरित मंगळवार आणि बुधवार गुरुवार हा भाग्योदयाच्या दृष्टीने चांगला आहे. धार्मिक कार्याच्या दृष्टीने चांगला आहे. एखाद्या छोट्याशा धार्मिक कार्यात भाग घ्याल आणि आठवड्याचा शेवट हा उद्योगधंदा व्यवसायाच्या दृष्टीने उत्कर्षाचा जाईल. तूळ रास. सोमवार आणि मंगळवारचा अर्धा दिवस हा गृहसौख्याच्या दृष्टीने चांगला आहे. जोडीदाराचं सुख लाभेल. एकंदरीत जोडीदाराबरोबर वेळ आनंदात जाईल. मात्र मंगळवारचा उर्वरित भाग म्हणजे दुपारी बाराच्या नंतर आणि बुधवार गुरुवार थोडा शारीरिक त्रास होण्याची शक्यता आहे, मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे, मनाविरुद्ध घटना घडण्याची शक्यता आहे. तेव्हा मन एकाग्र करा, जास्त कुठल्याही गोष्टीला महत्त्व देऊ नका, आपला कार्यभाग साधून घ्या. आठवड्याचा शेवट हा शेवटी आनंदात जाईल. धार्मिक कार्यामध्ये या आठवड्यात भाग घ्याल, धार्मिक पर्यटन घडेल, त्या दृष्टीने हा आठवडा चांगला आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या माणसाने मात्र हा आठवडा अत्यंत काळजीपूर्वक घालवला पाहिजे. सोमवार आणि मंगळवारचा अर्धा दिवस हा नको ती कामं म्हणजे इतरांची कामं आपल्याला करायला लागण्याची शक्यता आहे. नोकर किंवा हाताखालचे असतील त्यांच्यापासून सावध राहा. एखादी वस्तू गहाळ होण्याची शक्यता आहे, चोरी होण्याची शक्यता आहे.
मंगळवार आणि बुधवार गुरुवार, मंगळवार अर्धा आणि बुधवार गुरुवार पूर्ण हे मात्र जोडीदाराच्या सुखाचे असतील. जोडीदाराबरोबर, पार्टनरबरोबर हे दिवस किंवा हा काळ आनंदात व्यतीत होईल. आठवड्याच्या शेवटी मात्र शिणवटा जाणवेल, थकल्यासारखं वाटेल, काही करू नये असं वाटेल, संपूर्ण विश्रांती घ्यावी असं वाटेल. तर संपूर्णपणे विश्रांती घ्या आणि पुढच्या आठवड्यासाठी रिजनरेट व्हा. धनुरास, आठवड्याची सुरुवात चांगली आहे. मुलाबाळांकडून चांगली बातमी कळेल, मुलं आनंद देतील. ज्यांची लग्न जमायची आहेत, म्हणजे जे प्रेम प्रकरणात आहेत, त्यांना चांगल्या वार्ता, चांगली बातमी कळू शकेल. प्रेम प्रकरणातल्या बाबतीत यश मिळू शकेल. मात्र आठवड्याच्या मध्यावरती शरीर प्रकृती सांभाळा. बारीक सारीक त्रास होण्याची शक्यता आहे, त्याने मानसिक स्थिती बिघडेल, पैसा खर्च होईल. आठवड्याचा शेवट हा गृहसौख्य, व्यवसायात असाल तर पार्टनरचं सहकार्य या दृष्टीने अत्यंत चांगलं आहे. तोंडावर मात्र ताबा ठेवा. गृहस्वामिनीला किंवा गृहस्वामीला त्रास होईल असं बोलणं टाळा. मकर रास, मकर राशीला आठवड्याची सुरुवात ही पुन्हा एकदा घराच्या बाबतीमध्ये थोडीशी वाईट असण्याची शक्यता आहे. घरासंबंधी काही समस्या उद्भवतील. आई तिची प्रकृती जपायला लागेल, समस्या येऊ शकतात. घरामध्ये क्लेश कलह होणार नाही याची काळजी घ्या. आठवड्याचा मध्य उत्तम आहे, तुम्ही कराल ते होईल. त्या दृष्टीने जास्त विचार न करता पावलं टाका. आठवड्याच्या शेवटी मात्र पुन्हा एकदा छोटे मोठे शारीरिक त्रास होण्याची शक्यता आहे, त्या दृष्टीने सांभाळा. कुंभरास, सोमवार आणि मंगळवार अर्धा हा छोटेसे प्रवास घडतील, त्यातनं आनंद मिळेल. बुधवार गुरुवार हा घरामध्ये तुम्हाला आनंदाचं वातावरण ठेवेल, मात्र त्यासाठी तुम्ही तोंडावरती ताबा ठेवला पाहिजे. गोड बोलून कामं करून घ्या, आपलं तेच खरं असं म्हणू नका. कुंभ राशीच्या माणसांना स्वतःचं म्हणणं हिरिरीने मांडायची सवय असते, तर ती या वेळेला थोडीशी मुरड घाला. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे, उत्तम आहे.
प्रापंचिकदृष्ट्या आणि व्यावहारिकदृष्ट्याही हा आठवडा बरा जाईल. मीन रास, पैशाचे कामं असतील तर ते सोमवार आणि मंगळवारी करून घ्या. अडकलेले पैसे असतील, उधार उसनवार दिलेले असेल तर ती वसूल करण्याकडे लक्ष द्या. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला बंधुवर्गाकडून आनंदाच्या गोष्टी कळतील, बंधुवर्गाची भेट होईल, त्यामुळे आनंद होईल. आठवड्याचा शेवट हा गृहसौख्याच्या दृष्टीने हा चांगला जाण्याची शक्यता आहे. तेव्हा मंडळी, हे होतं बारा राशींचं राशी भविष्य. तेव्हा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि हो, अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.